नंदनवाडी आपण जर पाहिलं, वडच्या ठिकाणी आहे मी. आणि हा जो प्लॉट आहे हे कोणाचा आहे, किती दिवसाचा आहे आणि प्लॉटची काय परिस्थिती आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. पूर्ण हा प्लॉट किती आहे, यांचे टोमॅटो किती आहेत, कोण शेतकरी त्यांच्याकडून आपण हा जाणून घेऊया. तर नमस्कार, आपला परिचय सांगा.
नमस्कार. रवींद्र निवृत्ती चव्हाण, वडज, नंदनवाडी.
दादा किती क्षेत्र आहे दादा?
हे पावना एकर,
पावणा एकर. किती टोमॅटो आहे सर्व तुमची?
सहा हजार गुंठी.
ही किती दिवसाचा प्लॉट आहे हा?
चाळीस दिवस झाला.
चाळीस दिवसाचा झाला आहे. अजून काय काय आपली
अजून टमाटो आहे, दुसरी मिरची आहे, टोमॅटो आहे.
मिरची पण आहे, आपण बघितलं तर बाजूला मिरचीचा प्लॉट आहे त्यांचा. बरोबर. कुठली व्हरायटी म्हणली?
ही आर्यमान.
आर्यमान. दाखवा बरं मला झाडामध्ये काय काय बदल झालेला आहे. सेटिंग आहे का याला?
सेटिंग भरपूर, फुटवे भरपूर.
फुटवे किती वर्ष झाले तुम्ही मार्गदर्शन घेताय? दोन हजार अठरापासून.
चार दोन हजार आठ.
दोन हजार अठरा ते आता दोन हजार चोवीस चालू नाही का? काय सांगाल, जर आपण पाहिलं तर सात आठ वर्ष सातत्यानं केरनचं मार्गदर्शन घेत असतं नाही का? आपल्याबरोबरच्या लागवडी असतील ना या पट्ट्यामध्ये,
हो, आहेत ना.
बरोबर? मग ह्या प्लॉटमध्ये आणि त्या बाकीच्या प्लॉटमध्ये काय फरक वाटतोय?
हो, लय फरक जमीन आसमानचा. सेटिंग वगैरे, फुटवे वगैरे एकदम काळोखी बिळोखी एकदम व्यवस्थित.
सुरुवातीला या प्लॉटची काय कंडिशन होते,
उपटून टाकायच्या परिस्थितीवर.
म्हणजे जमणार नाही असं एकंदर परिस्थिती. ठीक आहे. मग एकंदरीत केरनचं मार्गदर्शन घेतल्यानंतर तुम्ही समाधानी आहात का?
हो हो, नक्कीच नक्की.
आपल्यासारखे इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय सांगाल, केरनचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे का?
त्यां त्यांनी मार्गदर्शन घ्यावं शंभर टक्के.
घेतलं पाहिजे.
हो.
ठीक आहे. आपण जी काय माहिती दिली त्याबद्दल Karyon organic या आपल्या कंपनीच्या वतीने मी आपला आभारी आहे. धन्यवाद.